काय गं आई?
तुम्ही मीनाला बघितलं का?
नाही आई, आम्ही तर इथेच सकाळपासून धुणी भांडी करत बसलो होतो.
बर, ठीक आहे. त्यानं सकाळपासून काही खाल्लं सुद्धा नाही. त्याची शाळेची वेळ सुद्धा झाली आहे.
आई, आम्हाला पण शाळेत जायचंय.
काय ग कार्ट्यानो, काय काही नाही शाळा बिळा. आणि तू काय तोंड बघत बसली? जा स्वयंपाकघरात. होय काय का- सकाळपासून शा- सारखं शाळा शाळा लावलंय. काही नाही शाळा बिळा. आधी घरातली कामं करता येतात का नीट बघा. आयुष्यभर तुम्हाला हेच करायचंय. जाव की भांडी घासीत बसा.
अगं मीरा, मीनू, आई आहे का घरी? मग रडायला काय झालं? आम्हाला शाळेत जायचंय, आजी पाठवत नाहीये.
बरं, ठीक आहे, बस.
ए ए, उभा राहा, उभा राहा जागेवर, उभा राहा, उभा राहा. तुझे कान पकड, उभा राहा, उभा राहा, तुझे कान पकड सरळ.
कशा आहेत आजी?
बरी आहे.
कशी आहे तब्येत आजोबा?
बसा बसा.
आजी, मुली का रडत होत्या?
काय नाही, शिकायचं म्हणतात काय काय. मला सांगा, मुलींना शिकून काही फायदा आहे का? आज समजा आम्ही उद्या शाळेत पाठवलं आणि उद्या चालून काही झालं तर सगळं आमच्यावरच येणार ना.
त्यांची इच्छा असेल तर शिकू द्या ना त्यांना.
मी तेच सांगण्यासाठी इथे आले होते. पहिली ते चौथी त्यांनी खूप छान मार्क घेतले आहे, त्यामुळे त्यांचे त्यांचं ऍडमिशन करा ना तुम्ही शाळेत.
बरं, बघतो आम्ही. सोनबाई, पाणी आण ग, पाहून तुझी मैत्रीण आली आहे.
काय झालं गं, मुली रडत होत्या, शाळेत जायचं म्हणतात.
माझी पण खूप इच्छा आहे त्यांनी शाळेत जावं, तुमच्यासारखंच काहीतरी बनावं. पण काय करावं, या घरात माझं काही चालत नाही.
तरी थोडं प्रयत्न कर ना.
बर, ठीक आहे.
अगं मीरा, मीनू, आई आजी घरी आहेत का? आहेत ना. बरं, आजीची तब्येत कशी आहे? बरी आहे आता.
अगं, पण ते जाऊ द्या, तुम्ही का रडत आहात?
आम्हाला शाळेत जायचंय, आजी पाठवत नाहीये.
बरं बरं, तुम्ही रडू नका, आम्ही बोलतो आजीशी.
नाही, बस खाली, नाही.
आजी आजोबा, बरी आहे ना तब्येत?
हो, बरी आहे. बसा.
काय हो आजी, मुली का रडत होत्या?
काय नाही, सकाळपासून तेच चाललंय, सारखं शिकायचं शिकायचं आणि शिकायचं. मला सांगा, मुलींना शिकून काय फायदा आहे का? आणि समजा आम्ही उद्या शाळेत पाठवलं आणि उद्या काही झालं तर सगळं ना आमच्यावरच येईल ना.
पण त्यांना शिकू वाटते तर शाळेत पाठवा ना. पहा, आम्ही सुद्धा एक मुलगीच आहोत, पण मी आज डॉक्टर बनले आणि हिना इन्स्पेक्टर बनली.
आम्ही पण मुलीच आहोत, तरी सुद्धा ती वकील बनली व मी शिक्षिका बनले.
बरं, बघतो. सुनबाई, पाणी आण, तुझ्या मैत्रिणी आल्या.
आजोबा, तुम्हाला काय वाटतं, आपल्या मुलींनी शिकावं का नाही?
मी शिकावं की नाही?
माझी पण खूप इच्छा आहे माझ्या नातींनी शिकावं, पण माझं या घरात काहीच चालत नाही.
गप्प बसाव, तुम्हाला काय कळतंय?
लग्न झाल्यापासून तर मी गप्पच आहे. बरं झालं मुलींनो तुम्ही आलात. आजकाल मुलींच्या शिक्षणासाठी आजकाल मुलींच्या शिक्षणासाठी मोबाईल मोबाईलमध्ये सुद्धा जाहिराती आल्या. त्यातलीच एक जाहिरात मी तुम्हाला दाखवतो.
लड़के की तरह लड़के भी मुट्ठी बांध के पैदा होते हैं। लड़के की तरह लड़के भी माँ की गोद में हंसते रोते हैं।
करते शैतानियां दोनों एक जैसी।
करते मनमानियाँ दोनों एक जैसी।
दादा की छड़ी दादी का चश्मा तोड़ते हैं।
दुल्हन के जैसे माँ का आंचल ओढ़ते हैं।
भूख लगे तो रोते हैं, लोरी सुनकर सोते हैं।
आती है दोनों की जवानी, बनती है दोनों की कहानी।
दोनों कदम मिलाकर चलते हैं, दोनों दीपक बनकर जलते हैं।
लड़के की तरह लड़की भी नाम रोशन करती है।
कुछ भी नहीं अंतर फिर क्यों जन्म से पहले मारी जाती है।
बेटियां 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 बेटियां.
कशी वाटली का मुलींना जाहिरात?
खूपच छान. मुलगी वाचवा, मुलींचे शिक्षण, मुलींचे शिक्षण, मुलगी शिकली, मुलींचे शिक्षण,
मुलगी शिकवा, राष्ट्राचे शिक्षण, राष्ट्राचे शिक्षण, प्रगती झाली, प्रगतीचे लक्षण.
सुनबाई, एक ग्लास पाणी आण ग.
अगं काय ग, काय चाललंय बाहेर? कसला तो गोंधळ?
अहो, आपल्या मुलाची शाळा आहे ना केशवराज शाळा, त्या शाळेतील विद्यार्थ्यांनी रॅली काढली आहे मुलींना शिकवा याबद्दल. आपण पण आपल्या मुलींना शाळेत पाठवूयात ना. माझ्यासारखं त्यांना कशाला अडाणी ठेवायचं?
आजी, आम्ही मगापासून तुम्हाला हेच सांगायचा प्रयत्न करत होतो, मुलींना शिकवणे किती महत्वाचे आहे.
बरोबर आहे पो- तुमचं पोरींनो. मी माझ्या नातींना माझ्यासारखं अडाणी नाही ठेवणार, त्यांना खूप शिकवणार. अगं मीरा, मिनू, इकडे येतात का जरा?
काय का आजी?
बाळांनो, उद्यापासून तुम्ही पण शाळेत जाणार ना?
हो आजी.
खूप शिका, खूप मोठे व्हा.
बरं का मुलींनो, उद्यापासून आम्ही पण शाळेत जाणार, खूप शिकणार, खूप मोठे होणार. तुम्ही पण खूप शिका, खूप मोठे व्हा. मुलगी वाचवा, मुलगी शिकवा.